नमस्कार. आता कोर्टामध्ये सयाजीच्या विरोधात साक्ष देण्यासाठी ऐश्वर्या येते. कोर्टात ऐश्वर्या पहिलीच साक्ष देते आणि केस संपवून टाकते. कोर्टात ऐश्वर्या येऊन अशी साक्ष देते. ऐश्वर्या असं म्हणते की नानांना किडनॅप करण्यामध्ये माझ्या डॅडाचाच हात होता. अगदी बरोबर आहे, डॅडानेच नानांना किडनॅप केलं आहे. आता ऐश्वर्याने सत्य ओकल्याबरोबर सयाजीला मोठा धक्काच बसतो. सयाजी जोरात ओरडतो, ऐश्वर्या काय बोलतेस तू हे? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो सर, मी खरं सांगते, नानांना किडनॅप करण्यामध्ये सयाजी विखे पाटलांचाच हात आहे. माझ्या डॅडानेच त्यांना किडनॅप केलं आहे. आता मात्र सयाजी पुरता अडकलेला असतो. आता ऐश्वर्या स्वतःच्या बापाच्या विरोधात साक्ष देते आणि र- सारंगच्या नजरेत आणि रणदिव्यांच्या नजरेत महान बनते. आता लगेच सारंग ऐश्वर्याच्या इथे येतो आणि ऐश्वर्या लगेच त्यांना म्हणते, बघितलं ना सारंग, मी माझ्या डॅडाविरोधात सुद्धा कंप्लेंट केली आहे. हो, माझं खरंच तुमच्यावर प्रेम आहे. आता सारंग म्हणतो, हो हो, तुम्ही डॅडाविरोधात कंप्लेंट केली म्हणजे तुमचं माझ्यावर प्रेम आहे, आता मला कळलं आहे. चला मी आता तुम्हाला घरी घेऊन जातो. आता सारंग कोर्टातून डायरेक्ट ऐश्वर्याला घरी घेऊन येतो. आता ऐश्वर्याला परत घरात आणलेलं बघून सगळ्याच रणदिव्यांना मोठा धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, सारंग हिला का आणली आहेस इथे? हिचा आणि आपला काही संबंध नाही. ऐश्वर्या काहीच नाही बोलत, खाली मान घालून उभी असते. सगळं काही ते सारंग बोलतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी, त्या दिवशी तुम्ही शब्द दिला होता ताईंना की परत तिच्या नादाला लागणार नाही, तिच्यावर विश्वास ठेवणार नाही, आणि परत तुम्ही तिला इथे घेऊन आलात. तेव्हा सारंग म्हणतो, हो, आता ती इथेच राहणार आहे. ती सुद्धा रणदिव्यांची सून आहे आणि माझी बायको आहे, ती इथेच राहणार आहे आणि तिने तिच्या स्वतःच्या डॅडाविरोधात साक्ष दिली आहे. मग कोणती मुलगी आपल्या स्वतःच्या विरोधा बा डॅडाविरोधात साक्ष देईल? म्हणजे ऐश्वर्या बदलल्या आहेत, म्हणून त्या आता इथेच राहणार आहे. आणि त्यांनी त्यांच्या डॅडाविरोधात साक्ष देऊन सिद्ध केलं आहे की त्या आपल्याच परिवाराचा एक भाग आहे. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, जी मुलगी स्वतःच्या डॅडाची होऊ शकत नाही ती या घरची काय होणार? काही झालं तरी तिला मी इथे ठेवणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी बाजला, जेवढं माझं घर आहे ना तेवढं तिचंसुद्धा घर आहे, आमचा अधिकार आहे या घरावर. जानकी म्हणते, अजिबात नाही, हे घर माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, या घरात कुणी राहायचं कुणी नाही हे मी ठरवणार. जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता, जर तुम्हाला नसेल राहायचं, तुम्हाला ऐश्वर्या पाहिजे असेल तर तुम्हीसुद्धा हे घर सोडून गेलात तरी चालेल. आता सुमित्रासुद्धा जानकीच्या पाठीमागे ठाम उभी असते आणि नानासुद्धा. सुमित्रा आणि नाना म्हणतात, हो जानकी बोलते ते बरोबर आहे, सारंग तुला थांबायचं असेल तर थांब, नाहीतर हिच्यासोबत तू सुद्धा चालता हो. आता जानकीने ऐश्वर्याबरोबर सारंगलासुद्धा घराबाहेर काढलेलं असतं. आता लगेच सारंग ऐश्वर्याकडे बघत राहतो. आता सगळ्या ऐश्वर्याच्या प्लॅनवर पाणी फिरलेलं असतं. ती सारंगशी बाकीच्यांशी गोड बोलून स्वतःच्या बाबाला बापाला अटक करून त्याच्या विरोधात साक्ष देऊन तिने रणदिव्यांच्या घरात पाऊल ठेवलेलं असतं.
पण त्याचा काही उपयोग झालेला नसतो. जानकीने तो सगळा तिचा प्लॅन हाणून पाडलेला असतो. आता जानकीने ऐश्वर्याबरोबर सारंगलासुद्धा घराबाहेर काढलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.